नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असे मूग डाळीचे भजी करतोय, जे की सगळ्यांना असं मस्त छान पाऊस पडतोय, मग सगळ्यांची फरमाईश होती की छान असं काहीतरी कुरकुरीत बनवायचं. मग त्यांच्यासाठी आज मी करते सगळ्यांसाठी कुरकुरीत मस्त असे मूग डाळीचे भजे. तर भजे नरम पडू नये यासाठी पण काही टिप्स मी इथे सांगितल्या आहेत. आधी आपण साहित्य बघू, चला तर मग. आता आपण इथे पहिले मुगाची डाळ घेतलेली आहे. हे बघा, ही अशी आपण भिजत घातलेली, जास्त नाही, फक्त 2 तास घालायची. 1.5 ते 2 तास घातली तरी छान मस्त ही डाळ भिजल्या जाते, लवकर भिजते. आता आपण साहित्य बघतोय. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, छान अशी बारीक कापून घ्यायची. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे बारीक. हळद आहे, लाल तिखट, गरम मसाला, मीठ, धना पावडर, हिरवी मिरची आणि अद्रक. आता आपण ही जी डाळ घेतलेली आहे ना, ही आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेली होती. आता ही पूर्ण आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. 2 मिनटं किंवा 5 मिनटं लागतात जास्तीत जास्त. पूर्ण पाणी असं निथळून घ्यायचं. तर इथे काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं मोठं, त्याच्यामध्ये आता आपण ही डाळ काढून घेतोय. मी इथे मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे एक कटेच मी पूर्ण डाळ दळून घेते. तर एवढी डाळ आपण राहू देणार आहोत. ती कशाला ते मी पुढे सांगते तुम्हाला. आता आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. त्याच्यामध्ये अद्रक, हे आता आपल्याला पाणी न घालता दळून घ्यायचं. हे एकदम बारीक नाही दळायचं, थोडं जाडसर दळायचं आहे आपल्याला हे.
बघा इथे असं मस्त असं आपलं दळून झालेलं आहे. मी इथे जास्त बारीक नाही केलेलं आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवलेलं आहे. थोडे असे दाणे राहू दिलेले ते त्याचे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकतोय. हळद घ्यायची पहिले, लाल तिखट, गरम मसाला. तुम्हाला जर इथे गरम मसाला नसेल वापरायचा, नाही वापरला तरी काहीच हरकत नाही आहे. धना पावडर, चवीनुसार मीठ, कांदा, कोथिंबीर, याआधी आपण सगळे मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये आपण जी डाळ ठेवलेली होती ना ती टाकायची. म्हणजे काय होतं की याच्यामुळे ना छान असे कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात मग खायला पण. त्याच्यामुळे ही डाळ आपण मगाशी काढून ठेवली होती. छान असा पावसाळा चालू आहे ना, मग पावसाळ्यामध्ये असं चहासोबत कुरकुरीत असं काहीतरी पाहिजे खायला, म्हणून मग आपण इथे आज मुगाच्या डाळीचे भजे करतोय. खूप छान चटपटीत मस्त होतात आणि झटपट होतात. याच्यामध्ये जर तुमचं जर मिश्रण हे पातळ झालं असं तुम्हाला जर वाटलं तर मग याच्यामध्ये तुम्ही थोडं तांदळाचं पीठ वापरू शकता. हे बघा इथे आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे. हे बघा इथे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता हे जे मिश्रण केले आपण ते असे गोल गोल करून नाही टाकायचं आपल्याला, असं घ्यायचं आणि असं टाकायचं फक्त. आणि तेल आपल्याला मीडियम याच्यावर ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की छान असे कुरकुरीत होतात, आतून नरम नाही होत मग ते.
आणि मीडियम याच्यावरच करायचं आपल्याला. जास्त फास्ट गॅसवर जर केलं तुम्ही, फुल गॅसवर, तर ते फक्त वरतून हे होतील, पण आतून कच्चे राहतील मग. त्याच्यामुळे आहे ना, मीडियम याच्यावर करायचं. जास्त स्लो पण नाही करायचा. स्लो केला तर मग तो नरम होतील मग तुमचे हे भजे. हे बघा, ते आपली एक बॅच तळून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान सुंदर कलर पण आलेला आहे आणि क्रिस्पी पण बघा किती झालेली आहे. बघा, छान झालेत. आता असेच मी पुन्हा दुसरे तळून घेते सगळे. आता इथे आपण मिरच्या तळून घेतोय. हे बघा, मीठ लावलेल्या मिरच्या आहेत. बघा किती मस्त कुरकुरीत झालेले ते भजे. बघा, इथे मस्त असे आपले क्रिस्पी मस्त असे आपले मूग डाळीचे भजे बनवून तयार झालेले ते. इथे आपण काही टिप्स मी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्या फॉलो करा, म्हणजे मग तुमच्या पण मूग डाळीचे भजे मस्त असे कुरकुरीत होतील, छान लागतात. या पावसामध्ये असे चटपटीत कुरकुरीत खाण्याची इच्छा होते सगळ्यांना. असे मस्त करून बघा तुम्ही पण, तुमचे पण मस्त छान होतील, बिघडणार नाही अजिबात, ही गॅरंटी माझी. तुम्हाला जर रेसिपीज आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.